मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून आपण ज्याची प्रतीक्षा करतो आहे ते म्हणजे काही खाजगी व्यवस्थापनाच्या जाहिराती आता पवित्र पोर्टलवर येण्यास सुरुवात झालेली आहे. आता कोणत्याही खाजगी व्यवस्थापन आहे ज्यांनी पवित्र पोर्टलवर जाहिराती दिलेल्या आहेत, कारण तुम्हाला माहीतच आहे की ज्या काही खाजगी व्यवस्थापन आहे, ज्या अनुदानित शाळा आहेत, काही टप्पा अनुदानावर शाळा आहेत, त्यांना शासनाने बंधनकारक केलेले आहे की त्यांनी पवित्र पोर्टलवर जाहिरात द्यायची आहेच, पण त्यासोबत त्या संस्था ज्या जिल्ह्यामध्ये असतात त्या जिल्ह्यातील जास्त खपाचे जे वर्तमानपत्र असतात त्या वर्तमानपत्रामध्ये सुद्धा त्यांना ती जाहिरात द्यावी लागते. आणि आता ह्या जाहिरातीचा जो ओघ आहे तो ओघ सुरू झालेला आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला अशाच काही ज्या जाहिराती आलेल्या आहेत अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेच्या, त्या जाहिराती बघायच्या आहेत. मी काही वेळातच हे इंट्रोडक्शन माझं संपल्यानंतर त्या जाहिराती या स्क्रीनवर शेअर करणार आहे आणि त्या जाहिराती आपल्याला थोडंसं त्या जाहिरातीवर आपल्याला चर्चा करायची आहे की त्या जाहिराती कोणत्या विषयाच्या आहेत, कोणत्या प्रवर्गाच्या आहेत, अनुदान प्राप्त आहेत, कोणत्या गटासाठी आहेत, हे सर्व आपल्याला चर्चेनंतर ते समजणार आहे. म्हणून आपल्याला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. कारण काय तर जाहिरात जर आपल्याला समजा पूर्ण त्या जाहिरातीवर जर चर्चा करायची असेल तर त्या जाहिरातीमधल्या प्रत्येक गोष्टीवर आपल्याला लक्ष द्यावं लागेल, कारण त्या जाहिरातीनंतरच आपल्याला ऑनलाईन अप्लिकेशन, आपण ज्याला प्रेफरन्स फॉर्म म्हणतो, तो आपल्याला भरून द्यावा लागते. कारण खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये एका पोस्टसाठी 3 उमेदवारांना पाठवल्या जाते आणि खाजगी शैक्षणिक संस्थेच्या हाती 30 गुण दिलेले आहेत. त्या 30 गुणपैकी जो उमेदवार हायेस्ट राहतो त्याचं सिलेक्शन होतं, हे आपणा सर्वांना माहीतच आहे. तर मग आता ह्या जाहिराती कुठल्या भागातल्या आहेत, कुठल्या शैक्षणिक संस्थेच्या आहेत, त्यावर आता आपल्याला चर्चा करायची आहे. त्या जाहिराती मी आता इथं या आपल्या स्क्रीनवर शेअर करतो. आपल्याला त्या जाहिराती पूर्णपणे समजून घ्यायच्या आहेत, त्यावर आपल्याला मित्र हो चर्चा करायची आहे. तर ही जी जाहिरात आहे त्या जाहिराती मी आता इथं शेअर करतो. ही जाहिरात आहे, ही जाहिरात आपल्याला आता म्हणजे त्याच्यावर चर्चा करायची आहे की कुठल्या याच्यामध्ये पोस्ट आहेत, कुठल्या प्रवर्गाच्या आहेत, हे सुद्धा आपल्याला याच्यामध्ये बघायचं आहे. तर पहा, ही जी जाहिरात आहे ही जाहिरात आहे हुतात्मा मंडळ वडगाव संचालित जयराम स्वामी विद्या मंदिर वडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षण सेवक भरती जाहिरात असे याचे हेडिंग आहे. संस्थेचं नाव आहे हुतात्मा मंडळ वडगाव, तालुका खटाव संचलित मराठी माध्यमाच्या जयराम स्वामी विद्या मंदिर वडगाव मध्ये पवित्र पोर्टल मार्फत ऑनलाईन पद्धतीने खालील प्रमाणे शिक्षण सेवक नेमणे आहेत. बघा आता याच्यामध्ये ही मराठी माध्यमाची शाळा आहे आणि या मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये खालील प्रमाणे खाली काही त्यांनी हे दिलेले आहेत, म्हणजे गट दिलेले आहेत, काही विषय दिलेले आहेत आणि प्रवर्ग दिलेले आहेत, त्यानुसार त्यांना शिक्षण सेवक पदाची नियुक्त करायची आहे. तर ही जाहिरात बघूया आपण. याच्या फर्स्ट कॉलम मध्ये अनुक्रमांक दिलेला आहे, विभाग आहे, अनुदानाचा प्रकार आहे, पद आहे, माध्यम आहे, शैक्षणिक अर्हता आहे, विषय आहे, पदसंख्या आणि वेतन असे यांनी इथं कॉलम सुद्धा दिलेले आहेत. अनुक्रमांक 1 बघितला आपण तर विभाग आहे प्राथमिक विभाग, अनुदान प्रकार आहे अनुदानित आहे, म्हणजे 100% अनुदानित आहे मित्र हो. पद इयत्ता 5वीसाठी आहे, याचं माध्यम आहे शिकवण्याचं मराठी आणि यांनी शैक्षणिक अर्हता मागितली HSC D.Ed. आता हा HSC D.Ed सर्व विषय, आता सर्व विषय म्हणजे हे HSC D.Ed तुम्ही विज्ञानमधून, कलामधून कुठूनही झाले असाल तर याचं मिनिमम जे शैक्षणिक आणि व्यावसायिक जी काही पात्रता पाहिजे ती या पोस्टसाठी HSC D.Ed पाहिजे. आणि पदांची संख्या यांनी 2 दिलेली आहे आणि वेतन दिलेलं आहे इथं 16,000. कुठला आहे उच्च प्राथमिक विभाग, अनुदानित आहे, इयत्ता 6वी ते 8वी हा गट आहे इथं दिला त्यांनी. माध्यम मराठी आहे शिकवण्याचं, BA D.Ed हे पाहिजे यांना. आता BA D.Ed पाहिजे तर BA ला कोणकोणते विषय आहेत, तर विषय त्यांनी दिलेला आहे तर BA ला तुम्हाला मराठी विषय असायला पाहिजे, कारण मराठी विषय शिकवण्यासाठी ही पोस्ट आहे. आणि एकूण पदांची संख्या 1 आहे आणि वेतन दिलेलं आहे इथं 16,000 शिक्षण सेवकाचं. 3 नंबर उच्च प्राथमिक विभागच आहे, अनुदानित आहे, इयत्ता 6वी ते 8वी, शिकवण्याचं माध्यम मराठी आहे, BA D.Ed आहे. इथं भूगोल विषयासाठी यांना पाहिजे, म्हणजे BA ला भूगोल विषय जिओग्राफी असायला पाहिजे. एक जागा त्यांनी दिलेली आहे आणि इथं त्याचं वेतन दिलेलं आहे 16,000. त्यानंतर आता विभाग बदलतो चारवर, माध्यमिक विभाग आहे, अनुदानित आहे, 9 ते 10 साठी यांना पाहिजे. शिकवण्याचं माध्यम मराठी आहे, BSc B.Ed आणि गणित, म्हणजे BSc गणित त्यांना पाहिजे, BSc गणित B.Ed. शैक्षणिक पात्रता लक्षात घ्या, BSc गणित हा विषय असला पाहिजे आणि B.Ed पाहिजे. एक पदसंख्या आहे आणि त्याचं जे काही शिक्षण सेवकाचं मानधन दिलेलं आहे 18,000 आहे इथं.
त्यानंतर 5 नंबर आहे माध्यमिक विभाग, अनुदानित आहे, इयत्ता 9वी ते इयत्ता 10वी, मराठी BSc B.Ed पण विज्ञान म्हणजे आता BSc biology पाहिजे यांना, विज्ञान म्हटल्यानंतर BSc biology B.Ed एक पद आहे आणि त्यांनी 18,000 त्याचं मानधन दिलेलं आहे. वरील पदासाठी आरक्षण पुढील प्रमाणे आहे. यांनी हे म्हणजे आता हे काय करतील माहिती आहे का, याच्यामधलं कोणतंही पद कोणत्याही याच्यातून ते भरू शकतात या प्रवर्गामधून. त्यासाठी त्यांनी असं खाली असं कॉमन देऊन टाकलेलं आहे की अनुसूचित जातीची एक भरणार आणि विजा अ 1, भज ब 1, भज क 1, EWS 1 आणि खुल्ला प्रवर्गाची एक जागा आहे. एवढ्या जागा यांच्या रिक्त आहेत. त्यांनी पुढे असं दिलेलं आहे की सर्वसाधारण सूचना, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 टॅट प्रविष्ट झालेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतात. पात्र उमेदवारांनी पवित्र प्रणालीमध्ये देण्यात आलेल्या सूचना व शासन निर्णयाचे अवलोकन करून अर्ज करावेत. आणि खाली सही अध्यक्ष सचिव संस्थेचे जे आहेत त्यांनी ही जाहिरात दिलेली आहे. अशा प्रकारे ही जाहिरात मित्र आलेली आहे. कुठली जाहिरात आपल्याला बघायची आहे? पुढे पण एक जाहिरात आहे, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचं नाव आहे सह्याद्री शिक्षण संस्था संचालित यशवंतराव चव्हाण विद्यालय, यशवंत नगर, तालुका कराड, जिल्हा सातारा या मराठी माध्यमाच्या माध्यमिक विद्यालयात पवित्र पोर्टल मार्फत ऑनलाईन पद्धतीने खालील प्रमाणे शिक्षक नेमणे आहेत. अनुक्रमांक 1 दिलेला आहे, विभाग आहे माध्यमिक आणि अनुदानित आहे बघा, 100% अनुदान आहे याला. शिकवण्याचे माध्यम मराठीमधून शिकवायचं आहे. विषय व पदसंख्या म्हणजे गणित विषयाची पोस्ट आहे, याच्यासाठी MSc किंवा ऑब्लिक BSc B.Ed, म्हणजे इथे MSc चालू शकते यांना आणि BSc B.Ed पण चालू शकते. संभाव्य पदे 2 आहेत, तर यांनी आरक्षण दिलं अनुसूचित जमाती 1 आणि विमुक्त जाती अ साठी 1 आहे. आणि पुढे त्यांनी सर्वसाधारण सूचना दिलेली आहे. ह्या सूचना आहेत, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टॅट दिलेल्या उमेदवारापैकी ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती 9 ते 10 स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतात. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय हे दिलेले आहे त्यांनी 7 फेब्रुवारी 2019 शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिलेला आहे. 21 जून 2023 नुसार शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. वरील रिक्त पदासाठी पवित्र प्रणाली मार्फत शासनाकडून उमेदवारांची नावे कळवली जाणार आहेत, त्यामुळे प्रत्यक्ष संस्थेकडे कोणीही अर्ज करू नये. कारण पसंतीक्रम दिल्यानंतर जे काही टॅटनुसार हायेस्ट मार्क्सचे विद्यार्थी आहेत त्यांचं नाव या संस्थेला पवित्र प्रणालीद्वारे देण्यात येणार आहे आणि त्यांची ते मुलाखत घेतील आणि त्या मुलाखतीला 30 गुण आहेत, त्या 30 गुणांपैकी जो उमेदवार हायेस्ट राहील त्याला नियुक्ती मिळणार आहे.
अशा आपण दोन संस्थेच्या जाहिराती आता इथं बघितलेल्या आहेत मित्र हो. या जाहिराती आपण व्यवस्थित रीड करून आपला प्रवर्ग त्याच्यामध्ये आहे का, आपलं शैक्षणिक व्यावसायिक पात्रता आहे का, आपलं विषय त्याच्यामध्ये आहे का, हे सगळ्या गोष्टी बघूनच तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. हे इथं महत्त्वाचं आहे. तर मला अपेक्षा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर त्याला लाईक करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ किंवा ज्या काही आता लेटेस्ट संस्थेच्या जाहिराती येतात त्या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील मित्र हो. आणि आता मी या चर्चेला पूर्णविराम देतो. धन्यवाद.